श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास नागपंचमी निमित्त जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे नागपंचमी. बघा, नागपंचमीचा जो उपवास आहे तो बऱ्याच जणांकडे आजच केलेला आहे, म्हणजे चतुर्थीच्या दिवशी हा उपवास केला जातो. त्यानंतर पंचमीच्या दिवशी काही ठिकाणी 12 वाजेपर्यंत हा उपवास असतो, तर काही ठिकाणी डायरेक्ट रात्रीचे हा उपवास सोडला जातो. आता बघा, जसं गाव बदलतं, जशी वेस बदलते, तसे तसे नियमही बदलत असतात. त्यामुळे हा चुकीचा की तो बरोबर असं म्हणण्यात काही अर्थ नाही. प्रत्येकाच्या गावाची, प्रत्येकाच्या घराची जी काही पद्धत आहे ती योग्यच असते. आपल्या गावात, आपल्या घरामध्ये कुठल्या पद्धती पाळत आलेल्या आहेत हाच आपण विचार करायचा आहे आणि तशाच पद्धतीने आपण सगळ्या काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तर असं आता नागपंचमीच्या दिवशी काय काय करावं किंवा काय करू नये या संबंधीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. कारण नागपंचमीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर पूर्वी खूप नियम पाळले जायचे, पण त्या तुलनेत आज फक्त गावाकडे हे नियम पाळले जातात किंवा शहरातही काहीच ठिकाणी हे नियम पाळले जातात आणि अनेक ठिकाणी याला अंधश्रद्धा म्हणून बघितलं जातं. पण हे बघा, पूर्वीपासून जर काही नियम लावलेले असतील तर नक्कीच त्यामध्ये काही तथ्य असल्याशिवाय तर कोणी हे नियम लावत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं पाळणं शक्य आहे तेवढं नक्कीच पाळायला हवं. अगदीच तुम्ही खूप जीवाचा आटापिटा करा आणि मग नियम पाळा असं कुठल्याही धर्मग्रंथात सांगितलेलं नाही. पण जे आपल्याला सहज शक्य आहे, जे नियम आपण पाळू शकतो ते नक्कीच पाळावे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठले नियम पाळायचे आहे, कुठले नाही पाळायचे किंवा काय करायचं काय नाही करायचं हे सविस्तररित्या आपण जाणून घेऊया. तर बघा, आता उद्याच्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वी काही कामं करून घ्यायचे आहे. म्हणजे काय, तर सूर्योदयानंतर चुकूनही काही कामं करायची नाही. तर ती कुठली आहे, तर बघा, नागपंचमीच्या दिवशी केस धुवू नये, केस कापू नये, या व्यतिरिक्त नख कापू नये, त्यासोबतच केस विंचरू देखील नये. जो आपण गुंता दररोज काढतो किंवा केस जे विंचरत असतो ते देखील करू नये असं म्हटलं जातं. आणि गावाकडे जर तुम्ही पाहिलं तर हे नियम अजूनही पाळले जातात. पण बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये हे नियम पाळले जात नाही आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आम्हाला ऑफिसला जायचं, आम्हाला कामावर जायचं, तर मग बिना केस विंचरल्याचं जायचं का? तर तुमचंही बरोबर आहे, तुमचं पूर्णपणे चुकीचं नाही. कारण आपल्याला जर कुठे जायचं आहे तर आपण स्वच्छ टापटीपणे नीटनेटकपणे जाणं गरजेचं आहे. तर मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर सूर्योदयापूर्वी तुम्ही आंघोळ करून केस वगैरे विंचरून घ्यायचे आहे. तर हा नियम तर तुम्हाला पाळणं सहज शक्य होणार आहे. या व्यतिरिक्त नख कापणं, केस कापणं हे तर सहज आपण ते टाळू शकतो, ते नंतर आपण दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतर कधीही करू शकतो. त्यामुळे हा नियम पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता केस धुण्याच्या बाबतीत जो काही नियम आहे तो असा की नागपंचमीच्या दिवशी केस देखील धुतले जात नाही. आता फक्त ज्या महिलांचा चौथा किंवा पाचवा दिवस असणार आहे, तुमच्याकडे चौथ्या दिवशी डोक्यावरून पाणी घेतात की पाचव्या दिवशी घेतात त्यावर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असणार आहे. आणि नेमकं उद्याच्या दिवशी जर तुमचा चौथा किंवा पाचवा दिवस येत असेल तर मग तुम्ही मात्र केस धुवू शकतात.
या ठिकाणी ही फक्त एक गोष्ट अपवाद ठरू शकते. फक्त तुम्हाला देखील सूर्योदयाच्या अगोदर अंघोळ करून केस धुवून घ्यायचे आहे, त्यानंतर मात्र तुम्हाला धुवायचे नाही. हा नियम कडकडीत पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी तव्यावर वगैरे चपात्या वगैरे म्हणजे भाजल्या जात नाही, काही ठिकाणी कढई ठेवली जात नाही. हे जे नियम आहे तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून जर पाळत आले असतील तर निश्चितच तुम्ही देखील ते पाळायला हवे, कारण त्यामागे काही गोष्टी लावलेल्या आहे आणि आपल्याला जे नियम पाळणं शक्य होणार आहे तर ते नक्कीच करावं. बऱ्याच ठिकाणी आदल्याच दिवशी स्वयंपाक करून ठेवलेला असतो, पण आजकाल प्रत्येकाला ताजं अगदी जेवताना गरमागरम लागत असतं. पण एखाद दिवशी जर आपण त्या गोष्टी म्हणजे आपल्या ज्या आवडीनिवडी आहे त्या बाजूला ठेवल्या आणि नियम पाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्याला त्याचा जो काही फायदा होत असतो तो चांगलाच होत असतो. या व्यतिरिक्त नागपंचमी हा एक दिवस असा आहे ज्या दिवशी उपाय केल्याने किंवा नियमधर्म पाळल्याने, सेवा केल्याने आपल्या पत्रिकेतील जो राहू केतू आहे किंवा आपल्या पत्रिकेतील जो कालसर्पदोष आहे तो देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. आता आपण कुंडली बनवतो तेव्हा त्या ठिकाणी ग्रहांची जी दिशा असते, दशा असते ती बदलत नाही, पण तरीही त्याचा जो सकारात्मक नकारात्मक परिणाम पडत असतो त्यावर नक्कीच तुम्हाला 100% फरक दिसून येईल. त्यामुळे जर तुमच्या पत्रिकेत कालसर्प वगैरे दोष दिलेला असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही नाग नरसोबाची आवर्जून पूजा करायलाच हवी. त्यासोबतच बऱ्याच ठिकाणी आता पूर्वी बघा नाग वगैरे घेऊन फिरायचे, मग तो माणूस यायचा, त्यावर आपण त्या नागाची पूजा वगैरे करायचो, असं बऱ्याच ठिकाणी केलं जायचं. तुमच्याकडेही येत असेल तर तुम्हीही तशा पद्धतीने पूजा करू शकतात, पण ह्या सगळ्या गोष्टी करताना आपली काळजी घेणं देखील गरजेचं आहे हे देखील लक्षात घ्या. किंवा मग सर्पमित्राच्या साहाय्याने देखील तुम्ही नागाची पूजा वगैरे करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही शंकराच्या मंदिरात जातात तर त्या ठिकाणी देखील नाग ठेवलेला असतो, त्याही नागाची तुम्ही पूजा करू शकतात. असं नाही की जिवंतच असायला हवा. तुम्ही जो फोटो मिळतो, नागनरसोबाचा जो फोटो मिळतो तो देखील घरामध्ये आणून पूजला तर त्याचीही पूजा करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता, पण पूजा करणं गरजेचं आहे, कारण आपण वर्षभर नागाची पूजा घरामध्ये करत नाही किंवा देवघरात नागाला पूजलंही जात नाही, पण फक्त वर्षातून एकमेव असा हा दिवस असतो ज्या दिवशी नागाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्याला नागाची पूजा ही उद्याच्या दिवशी करायचीच आहे. या व्यतिरिक्त गर्भवती महिलांनी पूजा करावी का तर नाही. गर्भवती महिलांनी नागपंचमीची पूजा जी काही आहे ती करायची नाही. आपल्या घरामध्ये नागनरसोबा असेल तरी शक्यतो त्या ठिकाणी नमस्कार वगैरे करणं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या शक्यतो टाळायच्या आहे. आता हा जो नागनरसोबा लावला जातो तो उद्यापासून ते पोळ्यापर्यंत म्हणजे अमावस्येपर्यंत ठेवलेला असतो. चुकून माकून जर गर्भवती स्त्रीचं त्याकडे लक्ष गेलं तर फार मनात शंका आणू नये, प्रयत्न करायचा की आपलं लक्ष जाणार नाही, पण गेलं तर फार मनात शंका न आणता महादेवाची माफी मागून घ्यायची आणि आपली आपली सेवा चालू ठेवायची. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्या घरातील इडापिडा निघून जाण्यासाठी किंवा इच्छापूर्तीसाठी एक छोटासा उपाय करायचा आहे, जो की आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येतो आणि फक्त तो नागपंचमीच्या दिवशी करता येतो.
तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे जो की प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच. तर तो तांब्या घ्यायचा आहे, त्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. आता पाणी भरल्यानंतर काय करायचं, आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहे त्या प्रत्येकाच्या सदस्याच्या नावाने एक एक चमचा दूध टाकायचं आहे, कच्चं दूध. तुमच्याकडे बॅग येत असेल किंवा तुम्ही दुधाचा उकाडा वगैरे लावलेला असेल तर कुठलंही दूध घ्या. म्हशीचं शक्यतो घेणं टाळा, पण जर तुमच्याकडे जर म्हशीचंच दूध आणत असतील किंवा उद्याच्या दिवशी तेच असेल तर मग घ्यायला हरकत नाही. पण तुम्ही जर अगोदर व्हिडिओ पाहत असाल तर मग तुम्ही गाईचं दूध अगोदर आणू शकतात. आता काय करायचं, पाणी भरून घेतलेलं आहे. त्यानंतर घरामध्ये जर 3 सदस्य असतील तर 3 छोटा चमचा आपल्याला ते दूध टाकायचं आहे, कच्चं दूध. म्हणजे आता समजा घरामध्ये 3 लोक आहेत तर 3 चमचे आपल्याला टाकायचं, 4 जण असतील तर 4 टाकायचं, 5 असतील तर 5 टाकायचं. चमचा घेताना छोटा घ्या आणि आपल्याला त्यात दूधही ओतायचं आहे. अशा हिशोबाने तांब्यामध्ये थोडीशी जागा आपल्याला शिल्लक ठेवायची, गच्च भरून आपल्याला तांब्या भरून घ्यायचा नाही, ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. आता हे करून झाल्यानंतर काय करायचं, आता हा जो उपाय आहे तो घरातील एकच कुठली तरी व्यक्ती करू शकते, महिला करू शकते किंवा पुरुष करू शकतो, कोणीही करा, हरकत नाही. पण हे करून झाल्यानंतर घरातील जेवढे सदस्य आहे त्या प्रत्येक सदस्याने त्या तांब्यामध्ये आपला चेहरा पाहायचा आहे. आता अगदीच आपला जो चेहरा आहे, आपलं जे प्रतिबिंब आहे ते हुबेहूब उमटायला हवं असं नाही, फक्त आपण त्या तांब्यामध्ये डोकावून पाहायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा. डोकावताना किंवा त्या पाण्याकडे पाहताना आपली इच्छा बोलायची आहे, तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे, असं प्रत्येकाने करायचं आहे. फक्त मासिक धर्म असेल तर मग त्या व्यक्तीने आपला चेहरा पाहू नये, पण त्याच्या नावाचं जे दूध आहे, कच्चं दूध एक चमचा, ते घरातील दुसऱ्या व्यक्तीने त्या तांब्यामध्ये टाकायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हे जे आपण दूध मिश्रित पाणी आहे ते भगवान शंकरांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. त्यातलं जे पाणी आणि दूध जे आपण एकत्र केलेलं आहे ते तुम्हाला शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि थोडंसं शिल्लक ठेवून नागदेवतेला अर्पण करायचं. आता नागदेवतेला अर्पण करायचं म्हणजे त्या ठिकाणी जिवंतच नाग नरसोबा असायला हवा का, तर नाही. शंकराच्या मंदिरात नागही असतो, त्यावर थोडंसं अर्पण करायचं आणि काही शिवपिंडीवर अर्पण करायचं. किंवा क्वचित काही ठिकाणी नागदेवतेचंही मंदिर असतं, तुमच्या गावात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊनही अर्पण करू शकतात. किंवा बघा बऱ्याच ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी चांदीचा नाग किंवा चांदीची नागजोडी बनवली जाते आणि त्या दोघांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जर तसं करत असतील तर त्यावर जरी तुम्ही हे अर्पण केलं तरीही चालणार आहे. पण सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे महादेवाच्या मंदिरात भगवान शंकरही असतात आणि सोबत नागही असतो, तर तिथे तुमच्या प्रत्येकाच्या सोयीने उपयुक्त असं ठरणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करा, 100% तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. आता त्यानंतर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी दिवा देखील लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा, तर पिंपळाच्या झाडाखाली लावायचा. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडाखाली नागदेवतेचा वास असतो. आता पिंपळाच्या झाडावर, पिंपळाच्या झाडामध्ये सगळीकडे सगळ्याच देवदेवतांचा वास असतो, मग नागदेवता कसे मागे राहतील, बरोबर ना? तर नागदेवतेचा वास देखील पिंपळाच्या झाडाखाली असतो, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी एक दिवा लावायचा, तो तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, पण तिथे जाऊन तुम्हाला दिवा मात्र प्रज्वलित करायचाच आहे. शक्य असल्यास त्या ठिकाणी बसून तुम्ही भगवान शंकरांची एखादी सेवा देखील करू शकतात. त्यानंतर उद्या नैवेद्य काय दाखवता, त्यानंतर उद्या नैवेद्य काय दाखवायचा, तर बऱ्याच ठिकाणी ते कानोले जे असतात त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे कसं करतात ते तुम्हालाच माहिती, तुमच्या पद्धतीने जसं तुम्ही नैवेद्य दाखवतात तसा नक्कीच दाखवू शकतात. काही ठिकाणी पुरणपोळीही केली जाते, काही ठिकाणी एखादा गोडाचा पदार्थ बनवला जातो, तर काही ठिकाणी तवा कढई हे काहीही ठेवलं जात नाही, म्हणून फक्त वडाच्या पानावर ते पानोळे जे असतात ते उकडवले जातात आणि याचाच नैवेद्य दाखवला जातो. डाळ भात ह्या काही ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत त्या बनवल्या जातात. तर तुमच्या भागात जसं बनवलं जातं तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. या व्यतिरिक्त माता लक्ष्मी, माता पार्वती, भगवान शंकर या व्यतिरिक्त आपल्याला माता पार्वतीचाही आशीर्वाद हवा असेल तर माता पार्वतीसाठी आणि भगवान शंकरांसाठी तसंच नागदेवतेसाठी तुम्ही मखाण्याचा खिरीचा नैवेद्य देखील दाखवू शकतात. हा नैवेद्य जो आहे तो खूप विशेष मानला जातो माता लक्ष्मीचा, त्यासोबतच माता पार्वतीचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि आपली कालसर्प दोषापासून मुक्तता मिळवा. त्यासोबतच आपल्या पत्रिकेतील राहू केतू खराब असेल तर त्यापासूनही मुक्तता मिळवा आणि नागदेवतेचा, भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.